नमस्कार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भाषणाविषयी लागणाऱ्या चारोळ्या. फुलांची कहाणी वसंताने लिहिली, फुलांची कहाणी वसंताने लिहिली, रात्रीची कहाणी ताऱ्यांनी लिहिली. आम्ही नाही कोणाचे गुलाम, आम्ही नाही कोणाचे गुलाम, कारण आमच्या आयुष्याची कहाणी बाबासाहेबांनी लिहिली. आमच्या आयुष्याची कहाणी बाबासाहेबांनी लिहिली. कुराण सांगतं मुसलमान व्हा, कुराण सांगतं मुसलमान व्हा, बायबल सांगतं ख्रिश्चन व्हा, भगवद्गीता सांगते हिंदू व्हा, पण माझ्या बाबासाहेबाचं संविधान सांगतं, माझ्या बाबाचं संविधान सांगतं मनुष्य व्हा, मनुष्य व्हा. हे सारं आयुष्य ज्यांच्या शरणास, हे सारं आयुष्य ज्यांच्या शरणास, आमचं नमन आहे बाबांच्या चरणास. पूजेच्या योग्य आहेत बाबा आमच्या नजरेस, पूजेच्या योग्य आहेत बाबा आमच्या नजरेस. चला मिळून वाहूया फुल बाबांच्या चरणास, चला मिळून वाहूया फुल बाबांच्या चरणास. इथे फक्त नावासाठी देव किती झाले, इथे फक्त नावासाठी देव किती झाले, पण एका भीमामुळे आम्ही आज मानव झालो. ज्यांना चालणं आणि सांभाळणं लक्षात नव्हतं, आज धुळीतून उभं राहून आकाश झाले. हे भीम बाबा, आम्हाला वाचवलंय तुम्ही. या निष्ठुर जगाने आम्हाला टाकलं, पण तुम्ही आम्हाला जवळ केलंय, पण तुम्ही आम्हाला जवळ केलंय. सन्मान मला तुमच्या संविधानामुळे मिळाला आहे. हा सन्मानही मला तुमच्या संविधानामुळे मिळाला आहे. जे इतरांना नशिबाने मिळाले आहे, ते नशीबही आम्हाला तुमच्या संविधानाने मिळालेलं आहे. ते नशीबही आम्हाला तुमच्या संविधानाने मिळालेलं आहे. ना आयुष्याचं सुख ना मृत्यूचं दुःख, ना आयुष्याचं सुख ना मृत्यूचं दुःख, जोपर्यंत आहे जोर तोपर्यंत म्हणू जय भीम आणि फक्त जय भीम. सत्याला मित्रांनो कधी सोडू नका, सत्याला मित्रांनो कधी सोडू नका, आपल्या वचनांना तोडू नका. जे विसरले भीमाच्या उपकारांना, जे विसरले भीमांच्या उपकाराला, अशा लोकांशी नातं जोडू नका, अशा लोकांशी नातं जोडू नका. भीमाने आपल्याला शक्तिवान बनवलं, भीमाने आपल्याला शक्तिवान बनवलं, जी हटवता येणार नाही अशी शक्ती बनवलं. नव्या युगातील ओळख आम्हाला बनवलं, नव्या युगातील ओळख आम्हाला बनवलं आणि एका हवेच्या झुळुकेला वादळ बनवलं, एका हवेच्या झुळुकेला वादळ बनवलं. ना सुरी ठेवते ना पिस्तूल ठेवते, ना सुरी ठेवते ना पिस्तूल ठेवते, जय भीमची मुलगी आहे, जय भीमची मुलगी आहे, मनात जिगर ठेवते. जय भीमची मुलगी आहे, मनात जिगर ठेवते. ओम म्हटल्याने मनाला शांती मिळते, ओम म्हटल्याने मनाला शांती मिळते, साई म्हटल्याने मनाला शांती मिळते, पण जय भीम म्हटल्याने माणसाला माणूस म्हणून ओळख मिळते. जय भीम म्हटल्याने माणसाला माणूस म्हणून ओळख मिळते, अशी माझ्या बाबांची वाणी आहे. नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, तुम्हाला ह्या चारोळ्या आवडल्या असतील तर तुम्ही तुमचे अभिप्राय किंवा जय भीम कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर आपला चॅनल ऑफिशियल परिजात ब्लॉग याला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला हिट करू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.